फक्त ही एक सेटिंग ऑन करा, तुमचा मोबाईल कधीच हँग पडणार नाही. ॲप्लिकेशन खूप स्लो ओपन होत असेल, मोबाईल चालता चालता लॅग मारत असेल, मोबाईल खूप स्लो चालत असेल, कोणतंच काम फास्ट होत नसेल तर घाबरू नका. करा फक्त ही एक सेटिंग, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये आल्यानंतर ॲडिशनल सेटिंगवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲक्सेसिबिलिटीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती विशी ऑनवर क्लिक करा. त्यानंतर ही जे सेटिंग आहे सिंपल तुम्हाला ऑन करायची आहे. तुमचा मोबाईल एकदम फास्ट चालेल आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.